येत्या निवडणुकीत महाविकास आघाडीसोबत आपण राहिल्यास बळ मिळेल असं satej patil Swati कोरी यांना म्हणाले. त्यावर कोरी यांनी कार्यकर्त्यांशी चर्चा करून निर्णय कळवला जाईल अशी ग्वाही दिल्याचे सांगण्यात आले. आमदार satej patil यांनी काल येथील जनता दलाच्या नेत्या स्वाती कोरी यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. ताई, फक्त तुम्ही आमच्यासोबत राहा, आम्ही तुम्हाला ताकद देऊ असं आवाहन पाटील यांनी कोरी यांना केलं. loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पाटील गडहिंग्लज दौऱ्यावर होते. सायंकाळी त्यांनी स्वाती कोरी यांची भेट घेतली. satej patil यांनी आजची परिस्थिती पाहता माजी आमदार शिंदे यांच्या विचारानेच पुढे जाण्याची गरज आहे. भाजपसोबत न जाण्याचा जनता दलाचा निर्णय म्हणजे शिंदेंच्या विचारांना आणखी बळ मिळाले आहे. आपणाला भविष्यात राजकारणात मोठी संधी आहे. येत्या निवडणुकीत महाविकास आघाडीसोबत आपण राहिल्यास बळ मिळेल. त्यावर स्वाती कोरी यांनी कार्यकर्त्यांशी चर्चा करून निर्णय कळवला जाईल अशी ग्वाही दिल्याचे सांगण्यात आले. उर्मिला देवी शिंदे, माजी उपनगराध्यक्ष महेश कोरी, सुनील शिंदे आदी उपस्थित होते. निवडणुका एकत्रितपणे लढण्याचा प्रस्ताव यावेळी राजकीय वाटचालीचीही पाटील यांनी चर्चा केली. ग्रामपंचायत, नगरपालिकेपासून लोकसभेपर्यंतच्या सर्वच निवडणुकीत काँग्रेस व जनता दलासोबत राहून काम करू, तसेच तालुक्यात सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्रितपणे लढू असा प्रस्ताव satej patil यांनी कोरी यांना दिल्याचे समजते. त्यावरही कोरी यांनी पक्षाच्या प्रमुखांसह कार्यकर्त्यांशी चर्चा करू असं सांगितल्याचे कळते.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.